म्हणजे मी पंच्याण्णव टक्के काम सुद्धा साधी सही तिथं तुम्हाला करता येत नाही त्यामुळे हा हक्कभंग तिथं मी आणलेला तो त्यांनी स्वीकारलेला आहे मी आदरणीय अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांना आज दुपारी भेटलो आणि त्यांना हक्कभंगाचा एक प्रस्ताव हा दिलेला आहे हा हक्कभंग इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या बाबतीत आहे मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब कांबळे साहेब जे अधिकारी आहेत आणि एम आय डी सीचे जे एम डी आहेत त्या तिन्ही व्यक्तींवर हा हक्कभंग आणण्याचे दुर्दैवाने आमच्यावर परिस्थिती आलेली आहे हक्कभंग का आणण्याचं कारण एवढंच आहे अधिवेशनामध्ये अनेक वेळा हा मुद्दा म्हणजे एम आय डी सीचा माझ्या मतदारसंघाचा मी मांडला त्याच्यावर उदय सामंत साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं अधिवेशनामध्ये उत्तर सकारात्मक दिल्यानंतर त्या पद्धतीने आपल्याला कारवाई करावी लागते पण दुर्दैवाने तशा प्रकारची कारवाई हे उदय सामंत साहेबांनी केली नाही त्यांना कदाचित करायची असेल पण भाजपचं त्यांच्यावर प्रेशर असल्यामुळे ते करत नसतील कारण माझे विरोधक राम शिंदे यांना एम आय डी सी व्हावी असं कुठेही मनामध्ये वाटत नाही पूर्णपणे त्यांच्या ताकदीचा वापर करून त्यांच्या नेत्याचा फडवणी साहेबांचा वापर करून एम आय डी सी ही मंजूर असतानासुद्धा होऊ नये यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला त्यामुळे उत्तर अधिवेशनामध्ये अध्यक्षांच्या समोर पवित्र अशा विधिमंडळामध्ये सकारात्मक देऊनसुद्धा त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही हा विषय मी जेव्हा गेल्या काही महिन्यांपूर्वी अध्यक्षांच्या समोर नेला त्यांना पत्र दिलं अध्यक्षांच्या आदेशाने एक बैठक लावण्यात आली होती त्या बैठकीसाठी मी चार ते पाच तास बसून होतो अधिकारीसुद्धा होते पण मंत्री महोदय तिथे आले नाहीत आणि मग तो विषय तसा मार्गी नाही लागला मग अनेक वेळा प्रयत्न करूनसुद्धा जर मुद्दा मार्गी लागत नसेल आणि मग सामान्य लोकांच्या हिताली निर्णय कसा घ्यायचा हा प्रश्न जेव्हा आमच्यासमोर पडतो तेव्हा आम्हाला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तो प्रयत्न तसाच सुरू ठेवावा लागतो आणि हक्कभंग त्याचा एक माध्यम आहे त्याच्याचबरोबर मी लोकातला रिप्रेझेंटेटिव्ह असताना म्हणजे लोकातून निवडून येऊन लोकांनी मला निवडून दिल्यानंतर मी आमदार झालो असतानासुद्धा तिथं कुठंही माझ्या मतदारसंघातल्या एम आय डी सीचा मुद्दा नाही तर त्याची बैठक जेव्हा मंत्री मोदय लावतात तेव्हा मला तिथं बोलवत नाही लोकांची भाषा लोकांची अडचण तिथं मी मांडू शकतो कारण मी त्यांचा लोकप्रतिनिधी आहे तर मग अशा पद्धतीने राजकीय दृष्टिकोनातून टाळाटाळ तिथं माझ्यासारख्या लोकप्रतिनिधी जर होत असेल तर मग मला कुठं ना कुठंतरी ॲक्शन ही घ्यावीच लागेल नाही तर माझ्या मतदारसंघातल्या एम आय डी सीवर जो अन्याय होतो त्यासाठी लढणं हे माझ्यासारखी महत्त्वाचं असल्यामुळे हा अक्कभंग तिथं मी आणलेला तो त्यांनी स्वीकारलेला आहे आणि तसा तो पुढं वि त्या अधिकाऱ्यांनासुद्धा सुद्धा त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रक्रियेनुसार पाठवलेला आहे संघामध्ये एम आयडी राम शिंदे साहेबांना एम आय डी सी कशी आणली जाते सर्वे कसा केला जातो हे कुठेही काही माहीत नाही जे गाव ते म्हणत आहेत ते विसरून गेलेत त्या गावाच्या अवतीभोवती तिथं फॉरेस्ट आहे आणि तिथं तुम्ही जर एम आय डी सी आणली तर गोडाऊन सोडलं तर तिथं काहीच होऊ शकत नाही आणि वर्ग दोनची जमीन आहे का हे सुद्धा त्यांना तिथं बघावं लागेल मग इथं येऊन फक्त बैठका घ्यायच्या खुर्च्या गरम करायच्या एखादी बातमी व्हावी यासाठी प्रयत्न करायचे अरे पण ह्या सगळ्या अडथळीमुळे तुम्ही अडचणी आणल्यामुळे एम आय डी होत नसल्यामुळे सामान्य लोकांच्या ज्या अडचणी येत आहेत त्याबद्दल तरी तुम्ही विचार करा ठीक आहे आता आचारसंहिता लागेल लोकसभा हूस तर दोन महिने त्याच्यामध्ये जातील परत महिन्याभरात विधानसभेची आचारसंहिता येईल परत तीन महिन्यामध्ये त्या जातील म्हणजे मी पंच्याण्णव टक्के काम करूनसुद्धा साधी सही तिथं तुम्हाला करता येत नाही आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजून सहा महिने तुम्ही घालवणार मग याच्यामध्ये तुम्ही फक्त राजकारणच करताय ना माझी विनंती राजकारण करू नका जी एम आय डी सी मंजुरी फक्त सह्यासाठी राहिलीत त्यात तुमचा फोटो लावा तुमचं नाव करा आणि जी प्रसिद्धी करायची करा पण एम आय डी सी येऊ द्या तरी पण ते काय राम शिंदेला जमत नाही कळत नाही हा त्यांचा खरा प्रश्न आहे नाही तर खरी अडचण आहे मी म्हणतो जाहीर म्हणतोय की हजार एकराच्या पुढे एम आय डी सी आणायची असेल तर पाटेगावलाच तिथं आपल्याला करावे लागेल दोन मोठे नॅशनल हायवे ते एम आय डी सीसाठी आपण तिथं मंजूर करून आणलेले आहेत आणि ते एम आय डी सी जी प्रस्तावित जागा है जे 90 पंचन है। आहे जे नाईन्टी पर्सेंट पंच्याण्णव टक्के काम झालेले फक्त सही बाकी आहे तिथून दोन मोठे नॅशनल हायवे गडकरी साहेबांना विनंती करून आपण आणलेले आहेत हायवे असल्याशिवाय कंपन्या येत नसतात आणि कंपन्या आल्याशिवाय नोकरी मिळत नसती हे राम शिंदे साहेबांना कोण सांगणार त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमुळे दुर्दैवाने माझ्या मतदारसंघातल्या युवांचं भवितव्य हे धोक्यात आलेलं आहे मी राम शिंदेना सुद्धा विनंती करतो की राजकारण फक्त करू नका कुठेतरी एम आयडीसी च श्रेय तुम्हाला घ्यायचं असेल तर ते तुम्ही घ्या पण एम आय डी सी जी पंच्याण्णव टक्के मंजूर झालेली फक्त सह्यासाठी राहिलेली ती मंजूर होऊ द्या अशी विनंती करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका